अहो, इथे शूटिंग चालू आहे, थांबा थांबा.
जिल्हा स्काउट गाईड ग्रुपची क्षेत्रभेट, एक दिवसाची सहल,
सज्जनगड
हाईक या ठिकाणी सुरू आहे आणि आमचे सगळे बांधव आलेले आहेत. सज्जनगड क्षेत्रभेट सेवा कार्याच्या परिपूर्तीसाठी या ठिकाणी हे सहल आलेले आहे. आणि आता आपण बांधव ग्रुप या चॅनलवर आपण बोलत आहात. सर, आपण कुठून आलेला आहात?
आम्ही Bharat scout guide Satara.
Bharat scout guide.
Bharat scout guide Satara या ठिकाणी तुम्ही आलेला आहात. तर इकडे येण्याचा काय उद्देश आहे तुमचा?
आजचा आमच्या प्रशिक्षणाचा महत्त्वाचा दिवस, एक दिवसीय पर्यटन स्थळ परिसर भेट.
हां हां बर बर
ते नाविन्य त्यांचं, त्यामध्ये वृक्षारोपण होणार, त्याचबरोबर समाजसेवा.
सेवाभावी उपक्रम राबवण्याचं एक प्रात्यक्षिक
प्रयत्न आम्ही आज करणार आहोत.
बर बर ओके सर, आपला बहुमूल्य वेळ काढून प्रतिक्रिया दिली. सर नमस्कार, गुड मॉर्निंग सर. जय हिंद, जय भारत, जय संविधान. आपणाला काय वाटतंय, म्हणजे हे ट्रेनिंग करत असताना भारत स्काउट गाईड मार्फत हा उपक्रम सुरू आहे?
तर हा खरोखर एक समाजसेवा करण्यासाठी, आयुष्यामध्ये येऊन सर्व समाजसेवा करण्यासाठी जे खूप मोठं ट्रेनिंग आम्हाला या ठिकाणी मिळतंय.
बर बर
एक जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा बदलला जातोय.
हां हां हां
एक सकारात्मक दृष्टिकोन आम्हाला मिळतोय.
हां हां
निश्चितपणाने हे ट्रेनिंग प्रत्येकाने आयुष्यामध्ये घेतलं पाहिजे, एवढं छान ट्रेनिंग हे आहे.
बरोबर. या ठिकाणी आमच्या शिक्षिका, कला शिक्षिका श्रीटावले मॅडम ह्या आले आहेत. नमस्कार मॅडम, आपणाला हे ट्रेनिंग करत असताना कसं वाटतंय? आपण कुठून आलेला आहात?
करताना खूप उत्साही आणि असं चेतनादायी वाटत आहे, कारण या ट्रेनिंगचा आमच्या स्वतःसाठी सुद्धा उपयोग होत आहे.
उभं राहा, उभं
बऱ्याच दिवसातून उजळणी आणि त्याचबरोबर सगळ्या सवंगड्या.
याच्या अगोदर तुम्ही असं कधी ट्रेनिंग केलेलं आहे का? म्हणजे
या अगोदर एकही ट्रेनिंग असं अशा
अरे वा, म्हणजे तुमच्या सेवेतलं प्राथमिक शिक्षक म्हणून एक प्रथमच हे शिबिर आहे.
ट्रेनिंग घेताना खूप छान आहे.
आनंद वाटतोय.
सगळ्यांना हे ट्रेनिंग घ्यावं अशी मी विनंती करेन.
ओके, धन्यवाद. आपला बहुमूल्य वेळ काढून प्रतिक्रिया दिली.